देव, दानव आणि मानव. लेखक Sanjay Sonawani. भाग क्रमांक पंधरा. यमलोकात नचिकेत. भूलोकावर आता मनूची संतती खूप वाढू लागली होती. मनूच्या पहिल्या दहा पुत्रांपासून दहा आणि नंतर त्यांच्यापासून अनेक मानवगण बनले होते. अनेक वीरशाली पुरुषांनी आपापल्या गणांच्या सत्ताही स्थापन केल्या होत्या. काही नवीन भूमीच्या शोधात दूर दूर जाऊन वस्ती करू लागले होते. कोणी पशुपालन करून जीवनयापन करे तर कोणी असुरांकडून शिकून शेतीही करे. कोणी साध्या गवती झोपड्यात राही तर कोणी भव्य अशा प्रासादतुल्य घरात राही. मानवी संस्कृती विविध अंगांनी बहरत होती. त्यात साधेपणा होता, तसाच रहस्यमय गूढांचं अवगुंठनही होतं. मनुष्य अजून अगणित प्रश्नांशी अडखळलेला होता. उत्तरांच्या अविरत शोधात होता. काही प्रश्न ऐहिक होते, जगण्याच्या साधनांशी निगडीत होते, तर काही मनाच्या तळगर्भातून उमदळणारे अस्तित्वाच्या शोधाचेही होते. हे जीवन का आहे? ही सृष्टी का आणि कशी निर्माण झाली? तिचं शेवटी काय होणार आहे? असे अगणित प्रश्न काही प्रतिभाशाली माणसांना पडू लागले होते. त्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी कोणी शिवाची आराधना करे तर कोणी योगमुद्रेत तप करत स्व आणि विश्व यातील परस्पर संबंध शोधू पाही. कोणी विष्णूचं तर कोणी इंद्र, वरुण, मित्र या देवतांचं यजन करी. कोणी अरण्यात तर कोणी गिरीगुंफात जाऊन जगाशीची आपली नाळ तोडत स्वतःमधील अंतिम सत्याला ओळखण्यासाठी धडपड करीत. ऐहिक आनंद, सुख हे त्याज्य असून आत्मिक आनंदच काय तो श्रेष्ठ असा विचार करणारेही अनेक.
Sample complete. Ready to continue?